मला पाच प्रोग्राम आहेत, पाच. कोणमध्ये ऐकले ऐकलं.
तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे आपल्या जय ब्रह्मा बँडच्या गा बँडच्या ओपनिंगचा. तर आज त्या बँडची ओपनिंग आपल्या लामकणी गावात आहे, धुळ्याजवळच आहे. मी तर कधी पाहिलं नाही लामकणी, आज फर्स्ट टाइम चाललेलो आहे तिकडं. आणि अं, मी विजू भाऊन त्यांच्या इथं जसं व्हिडिओमध्ये बोललो होतो, विजू भाऊन त्यांच्या इथं चाललो आहे. विजू भाऊन त्यांच्या इथं जाऊन आपण कार्यक्रम होता, तर जेवणाचा कार्यक्रम केला डोंगराळे गावात. अं, आणि आपण आता इथून आपण अं, निघालेलो आहे लामकणी गावामध्ये. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता लामकणीमध्ये जाऊन भेटू. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि मला ही आतुरता बघायची आहे का त्या गाडीमध्ये चाळीस बेस कसे लावलेत त्यांनी ते बघायचं मेन. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता तिकडे जाऊन भेटू. तर आपण चाललोय हायवेनी. आपण आता थेट डोंगराळे गावात जाऊ. आपले विजू दादा सिंगर त्यांच्या तिथं आज जेवणाचा कार्यक्रम आहे आणि काहीतरी घरचा प्रोग्राम आहे, त्यानिमित्ताने आम्हाला बोलवलेलं आहे अभिदादाने, आम्ही चाललेलो आहे. आणि आपण आज जय ब्रह्मा बँड तर तिथं लामकणीला पण जाणार आहे ओपनिंगसाठी. आणि चाळीस बेस आहे त्या गाडीला. आणि आम्ही बघू शकता, आवाज येतो का नाही तुम्हाला? आपल्या अभिदादा पण आहे, अभिदादा गाडी चालवत आहे. तर चला
मित्रांनो, खूप अवघड रस्त्यावर चालू आहे आपण. तुम्ही बघू शकता पूर्ण शांतता आणि जंगल एकदम खतरनाक. इकडे बिबटे वगैरे फिरता म्हणे. चला आपण आता चाललोय घाबरून घाबरून.
आता रात्रीची तर हालत बेकार होईल आणि रात्री आम्हाला येणं आहे. आणि आज आम्ही लामकणीला चाललोय, धुळ्याकडे डायरेक्ट आज ब्लॉग शूटला चाललोय. तर चला पहिले आपण आता डोंग डोंगराळे गावात पोहोचू, तिथं आपण विजू दादाची भेट करू आणि तिथं आपण लामकणी जाऊ. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि माझा ब्लॉग आज शेवटपर्यंत बघा, अभिदादाचा पण बघा. तर चला आपण आता डोंगराळ्यामध्ये जाऊ. भावांनो, गाडी येते आणि जय ब्रह्मा बँड बघण्याची खूप आतुरता होती. गाडी वगैरे एकदम खतरनाक दिसतीये. आता गाडी आली, जय ब्रह्मा बँड चाळीस बेस. कसं कुठं कुठं बेस लावले काय माहित तिने. चाळीस बेस गाडी बघू शकता.
आपले धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. कृपया आपण टाळ्या वाजवून या उद्घाटनाचा सोहळ्यात आनंद घ्यायचा आहे. उत्तम प्रकारे असं गाडीची सजावट, सोबत आभास आणि चांगल्या प्रकारची सजावट या ज्या ब्रह्मा बँडच्या उद्घाटन प्रसंगी आहे. सर्व लांबकणीचे उत्साही तरुण या उद्घाटन कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत, झालेले आहेत. उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. आपले धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. सर्व पंचक्रोशीमध्ये बऱ्याच दिवसापासून ज्यांची उद्घाटनाची खूप इच्छा होती ती आज संपन्न होत आहेत. गोष्ट आहेत. कृपया मान्यवरांनी उद्घाटन प्रसंगी जायचंय. सर्व मान्यवरांनी आपले धुळे ग्रामीणचे आमदार, लोकप्रिय आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहेत. त्याच्या सर्व मोबाईलमध्ये हे आनंद या फटाक्यांची आतिषबाजी, फटाक्यांची आतिषबाजी आणि या चित्रपटातून या उद्घाटन झालेलं आहे असं जाहीर झालं आहे. सर्व जय ब्रह्मा बँडचे मालक सर्व त्यांना सहकार्य.
या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक आभार. जी हाँ दोस्तों, आए हुए सभी मेहमानों का तहे दिल से धन्यवाद. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जय भारती, जय भारती, जय भारती, जय भारती.
श्री गुरु चरणाऊ अच्छा गजमुखो, मोंदिर लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए लड्डू साई संवर को, महिमा कही न जाए लागत भूपत को। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा राम राम का। जय देव जय देव। भाऊ भगत कोई शरणागत होवी, संतती संपत्ती भरपूर पावे, ऐसे तुम्हारा सुमुखी भावे, गोसावी नंदन तुझ गुण गावे. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा रम रम का. जय देव जय देव. अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, शाम अब रहने आजा, हौसला हार न जाऊं. हाँ शाम आजा. के धारी तीन बाण चला होना, मुश्किल तेरा अब जल्दी हाँ होना, होना मुश्किल में है दास तेरा अब जल्दी हाँ होना. अरे के सहारे मेरे हारे के सहारे, अरे के सहारे मेरी हार हरा होना. तीन बाण के धारी तीन बाण चला होना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी हाँ होना. तीन बाण के धारी तीन बाण चला होना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी हाँ होना. हारे के सहारे मेरे हारे के सहारे, हारे के सहारे मेरी हार हरा होना. तीन बाण के धारी तीन बाण चला होना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओना. तीन बाण के धारी तीन बाण चला होना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओना.
चला जाऊ. कमेंट मास्टर. हॅलो, माईकचा थोडा आवाज घ्या. परमक भाऊ.
थोडा बस करा.
अब जलवा वन टू थ्री फोर, यहाँ भी होगा वहां भी होगा। One two three four, यहाँ भी होगा वहां भी होगा, अब तो सारे जहां भी होगा। क्या मेरा ही जलवा, मेरा ही जलवा। अरे यहाँ भी होगा वहां भी होगा, अब तो सारे जहां भी होगा। क्या मेरा ही जलवा, मेरा ही जलवा। हाँ भाई, धर धर जलवा, हाँ भाई, धर धर जलवा, हाँ भाई, धर धर जलवा है भाई, धर धर जलवा है भाई, धर धर जलवा है भाई। अरे आता नहीं है मुझको के वादे से पीछे हट जाओ, अरे आता नहीं है मुझको के वादे से पीछे हट जाओ। यारो यही है वादा के वादे पे अपने मिट जाओ। मेरे जीने का जीने का ढंग है, हर मेरे अपनों का अपना एक रंग है, मेरा ही।
सर्व मालक गेले. मी सर्वांना विनंती करतो, कृपया आपण खुर्च्या या बसण्यासाठी आहेत, आपण खुर्चीवर बसून घ्यायचे असते. आपण कसे उत्कृष्ट, आपण कसे मोठं, या प्रकारचे भूषणराव सर आपला लांबकणीमधून सेवा झाला. गिरीश भूषणराव सर आले आले भूषणराव सर.
धन्यवाद. आवाज आवाज. भूषण भाऊ, आपल्या लामकानीमध्ये सहर्ष स्वागत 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 स्वागत. या बसा भाऊ. भूषण भाऊ, हो धन्यवाद. भूषण भाऊ, कधीपासून लांबकानी माता आमच्या लामकानी तुमचं सहर्ष स्वागत, धन्यवाद. मी भाऊसाहेब विनंती करतो, कृपया आपण हा मी भूषण दादा सोनवणे यांचा सत्कार करण्यासाठी भाऊसाहेब विनंती करतो की आपल्या लामकानीमध्ये चांगले कलाकार आज आले आहेत, आपण या आपल्यामुळे झाले आहेत. खाली बसा, मागच्या पाहिजे. विलास बागुल भाऊ गायक, आपणही सत्कार स्वीकार करून घ्यायचा आहे. सिंगर विलासदादा बागुल यांचा सत्कार होत आहे. चांगले प्रकारचे सिंगर आपल्या लामकानीमध्ये आहेत, टाळ्या झाले पाहिजे. याच्यानंतर ऋषिका दिदींचा बी सत्कार आपण करून घ्यायचा आहे. या ऋषिका.
तर भाऊसन, आपलं सध्या खानदेशमा महाराष्ट्रमा ट्रेंडिंग चालणारे सॉन्ग तुना जगभर दुसरे आले. तर आज सतरा अठरा दिवस पण ते गाणं अकरा बारा लाख लोकेशन तकी गेलं. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद भरभरून दिला, तुमना आम्ही कायम ऋणी असत, तुमना उपकार भेटावू नये. आणि राहिली गोष्ट मी विलास बागुल, मी या सगळ्या गाव दिवस पहिले वाजेले. मी एक बँडना कलाकारच आहे आणि जवळपास सतराशे टक्का कलाकार किंवा मित्रमंडळी म्हणाला सगळं आता वाजेले मी नाही. तर तुम्हाला समोर आपले सादर करत बसून चालणे काही मालेश्वरी जी शर जी शार्प घ्या. हॅलो, वन लावा फक्त, वन्स लावा, वन्स लावा. थोडे वरती घ्या माऊली, वरती घेऊन घ्या स्केल. अजून वरती घ्या, अजून वरती घ्या.
हा चला रेडी. हा हा बा जी शार्प गेलाय. थांबा थांबा थांबा, येतोय वाईट. जय खानदेश म्हणा. जय खानदेश, जय खानदेश, जय खानदेश. चल. आ
आओ चालले गई तू माले सोडी, आओ चालले गई तू माले सोडी. आ तुले दुसरानी चटाक लाई, तू नजीत मग दुसरी आली. आ.
अहो चालले गई तू माले सोडी, तुले दुसरानी चटाक लागली. चालले गई तू माले सोडी, तुले दुसरानी चटाक लागली. तू ना दिलवर दुसरी आली, आई दखिल मनी रोनी. तू ना दिलवर दुसरी आली, आई दखिल मनी रोनी. अहो चालले गई तू माले सोडी, तुले दुसरानी चटाक लागली. चालले गई तू माले सोडी, तुले दुसरानी चटाक लागली. तू ना दिलवर दुसरी आली, आई दखिल मनी रोनी. तू ना दिलवर दुसरी आली, आई दखिल मनी रोनी.
जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. ओ, आपण गाणं ऐकलं का गोंडावली पोर? म्हणू का मग? काय भाऊ, स्टार्ट. चमक चांदीना चमचम हाय, बान तुना गयाना, तुना दिवाना वैना मिया, खंडेराव लांब कनीना. हो चमक चांदीना चमचम हाय, बान तुना गयाना, तुना दिवाना वैना मिया. गोंडावाली पोर गोंडावाली, बारी नको बोलू बाई दिलवाली. गोंडावाली पोर गोंडावाली, बारी नको बोलू बाई दिलवाली. गोंडावाली पोर गोंडावाली, बारी नको बोलू बाई दिलवाली.
लय प्यार करत तुला. फरमाईश त्यांची. चला, हा स्टार्ट आहे.
चला, आपला लांब काही नाही, लांब का गावनी आपला मित्र परिवाराने फरमाईश आहे. मी ते बँडवर म्हणेल होतं, मी प्यार कर तुला, हे ट्रेंडिंग रीलवर लागेल तर त्यासनी फरमाईश भाऊ त्यासनी की मी म्हणाल पाहिजे मी प्यार कर तुला. वय जाऊ देऊ का? आ आ आ संध्याकाळला वाट तुझी मने दखल रस्तावर, चोरी चोरी दका तुला राणी मी या रस्तावर. मी प्यार कर तुला आज सांगय मी तुला, मी प्यार कर तुला राणी सांगय मी तुला, तू नशिवाय जगावना सांगय मी तुला, सांगय मी तुला, सजनी सांगय मी तुला, सांगय मी तुला, राणी सांगय मी तुला, तू नशिवाय जगावना सांगय मी तुला. मी प्यार कर तुला आज सांगय मी तुला, मी प्यार कर तुला आज सांगय मी तुला, तुझ्याशिवाय जगावं नाही सांगय मी तुला, हो तुझ्याशिवाय जगावं नाही सांगय मी तुला.
तुम्ही त्यांना मागे म्हणाल, पुन्हा जिलवर दुसऱ्याने मला मागे म्हणाल, सगळ्या पब्लिक म्हणायला लागणार आहे. तुम्ही बी म्हणा, तुम्ही बी म्हणा ना सगळा. हा, तुम्ही म्हणा. चला, तुम्ही पण द्या सगळा. चालले की काय चालले की तुम्ही बी म्हणा, तुम्ही म्हणा, या तुम्ही म्हणा, या स्टार्टिंग. चालले गई तुम्हाला सोडी, तुले दुसरा टाकी लागे. म्हणा ते सगळ्यात म्हणणं बोलया. या दोना दिलवर दुसरी आली, आई केले मनी रोने. म्हणा म्हणा, पुन्हा दिलवर दुसरी आली, आई म्हणा म्हणा, पुन्हा दिलवर दुसरी आली, आई केले मनी रोने, पुन्हा दिलवर दुसरी आली.
मला पाच प्रोग्राम आहेत, पाच. पण मला ऐकले ऐकल्या पण मला लांबकणी गावमा लांबकणी गावमा येणंच होत. सकाळी तीन प्रोग्राम आहे ना, तरी मला फक्त वीस वीस मिनिटं दिला. पण अरे जर तुम्ही दहा तास थांबायला लावशात, मी दहा तास थांबसो तुमच्या चेहरा. आणि अजून एक सांगस, दोन मिनिटं, दोन.